खरं परमार्थ हा बुद्धीचा मार्गच नाहीये, हा श्रद्धा सबुरीचा मार्ग आहे. हे आता अण्णांना कळायचं होतं, खरोखर त्यांची वेळच आली होती. परमार्थ केव्हा साधतो? ज्या जो परमार्थाला जोडला जायचा आहे त्याची तशी वेळच यावी लागते, त्याशिवाय परमार्थ त्याचा घडतच नाही. हेच काही जणू काही अण्णासाहेबांचं चरित्र बघून आपल्याला वाचून बघून ऐकून प्रत्ययाला येतं. लेंडी बागेतली धूळभेट झाली आहे, यांचं स्नानादी सर्व आटोपलंय आणि दाभोलकर बाळासाहेबांबरोबरचा वाद आटोपून सगळे कपडे वगैरे व्यवस्थित केले, म्हणे चला आता साईनाथांचं दर्शन घेऊयात. म्हणून साईनाथांबरोबर काकासाहेबां दीक्षित आणि नुलकर आदी भक्तांसोबत सर्वजण द्वारकामाईकडे गेले. द्वारकामाईमध्ये समोर आणि धुनी पेटलेली आहे, निंबरावरती फुलं वाहिलेली आहेत, जातं ठेवलंय, गोनपाटाचा आसन आहे, कठडा आहे, खांब आहे, कठड्यावरती हात टेकून बाबा त्या धुनीकडे एकटक बघतायत, समोर आलेल्या भक्तांशी वार्तालाप करतायत, आलेल्या लोकांचं नैवेद्य स्वीकारतायत. सहसा ते जवळ येऊ देत नसत आणि त्यांची स्म प्रसन्न चित्त, त्यांचा चेहरा, त्यांचं जी मुद्रा बघितली आणि त्या पायऱ्या चढून काकासाहेबांसोबत अण्णासाहेब वर चढले. मगाशी धूळभेट घेतलेला जिन्नस हाच हे साईनाथांनी ओळखलं आणि त्यांना बघितल्या बघितल्या ते म्हणाले, काय मग काय म्हणत होते हे हेमाडपंत, वाड्यात काय चाललं होतं तुमचं आणि कसला वाद चालला होता? असं भस्कन विचारलं. साईनाथ हे लेंडी बागेतून परत माघारी येऊन बसले होते, त्यांना वाड्यात काय चाललं होतं हे कसं समजलं म्हणून अण्णासाहेब चपापले आणि आपल्याला ते अनाहूतपणे असं अचानक हेमाडपंत म्हणून गेले याचंही त्यांना नवल वाटलं. आणि तत्क्षणी त्यांना आपण ज्या मुद्द्याला वादावादी घातली त्याचा पस्तावा यायला लागला, कारण बाबांनी त्यांना जे नाव दिलं होतं ते नाव होतं हेमाडपंत. मग हे हेमाडपंत नेमके कोण, त्याबद्दल आपण जरा माहिती घेऊया. बाबांनी हेमाडपंत हेच नाव का घेतलं, बाबांना हेमाडपंत हे नाव का सुचलं? तर असं म्हणतात की साईनाथ महाराज शिर्डीत आले ते मोगलाईतनं आले. मोगलाई म्हणजे निजामाचा जो भाग आहे संभाजीनगर जिल्ह्याच्या आसपासचा, तिकडनं साईबाबा शिर्डीत आले. तिथेच दौलताबाद म्हणजे देवगिरी किल्ला आहे आणि तिथल्या ज्या पारिभाषिक संज्ञा ज्या आहेत त्या संज्ञा बाबांच्या मुखातनं असे पटकन बाहेर पडून गेली. हेमाडपंत काय करत होते, का भांडत होते वगैरे वगैरे. कोण आहे हेमाडपंत? हे हेमाडपंत म्हणजेच हेमाद्री पंत असं त्यांचं नाव. प्रौढ प्रताप चक्रवर्ती म्हणून हिंदूंच्या साम्राज्याचा जो मुकुटमणी ज्याला ओळखलं जातं ते देवगिरीचे राजे महादेवराय यादव आणि त्यानंतरचे रामदेवराय यादव यांच्या मंत्रिमंडळातलं एक नररत्न म्हणजे हे हेमाद्री पंत होते. हे हेमाद्री पंत अतिशय न्यायी होते, राजकारणी होते, मुरब्बी मुरलेले राजकारणी होते. त्यांचं व्यवस्थापन अतिशय सुंदर होतं. एवढंच नव्हे, ते उत्तम वादविवाद घालत. पूर्वी शास्त्रार्थ चर्चा चर्चा ह्या राजदरबारात होत असत. ते प्रतिभावान कवी होते आणि महत्वाचं म्हणजे मोडी भाषेचा प्रचार आणि मोडी भाषेचा वापर यांनी प्रथमतः सुरू सुरुवात केली. त्यांचे काही ग्रंथही प्रसिद्ध आहेत. चतुर्वर्ग चिंतामणी, आयुर्वेद रसायन, राज्य प्रशस्ती असे काही महत्वाचे त्यांचे ग्रंथ आहेत. हे संस्कृतचे जाणकार होते आणि त्यांचा लेखन कल्पतरू नावाचा चित्रकाव्याचा अतिशय महत्वाचा आणि अतिशय सुंदर असा संकलन, काव्याचं संकलन असलेला ग्रंथ आहे. याचा अर्थ ते प्रतिभावान कवी सुद्धा होते. सर्व गुणांनी संपन्न असलेल्या हेमाद्री पंताची उपमा मला दिली साईनाथांनी, असं का केलं म्हणून ते तत्क्षणी चिंतन करायला लागले. अण्णासाहेब म्हणाले, साईनाथांनी मला हेमाडपंत हे नाव का ठेवलं असावं, हेमाडपंत हे नाव का ठेवलं असावं? तर हेमाडपंत म्हणजेच यादव काळातला हेमाद्री पंत आहे. दोघांची आपली गोत्र वेगळी आहेत. मी शाकल आहे तर तो ऋग्वेदी होता. मग या दोघांमध्ये साम्य काय? बघायला गेलं तर साई चरित्रासारखा ग्रंथ जर बघितला तर या ग्रंथाची निर्मिती करणारे हेमाडपंत त्यांच्या प्रतिभेला आलेलं भरत बघून खरोखर त्यांना दंडवत घालावं असं वाटतं. साम्य एक, हेमाद्री पंत सुद्धा वादविवाद पटू होते. बुद्धीच्या जोरावरती समोरच्याला पराजित करण्याची इच्छा धरणारा असा वाक्पटू असलेला हेमाद्री पंत आणि बुद्धीच्या जोरावरती स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं, कोणाच्याही नादाला नाही लागायचं असा विचार करणारे अण्णासाहेब. अण्णासाहेब म्हणतात हाच आमच्या दोघांमधला समानतेचा धागा होता. साईनाथांनी तो बरोबर हेरला आणि ते म्हणाले, या हेमाडपंत काय हे काय म्हणत होते हेमाडपंत म्हणून, आपण शिर्डीत येऊन सद्गुरु तत्वानं नटलेल्या या नगरीत येऊन आपण साईनाथांच्याच एका भक्ताबरोबर अशी वादावादी घातली याचा त्यांना पस्तावा यायला लागला. आणि केवळ हेमाडपंत या एका नामाभिधानानंच आपल्या डोळ्यात साईनाथांनी झणझणीत अंजन घातलं असं त्यांनी नमूद करून ठेवलंय. परमार्थामध्ये वादावादी बरी नाही हे सांगण्यासाठीच त्यांनी मला हेमाडपंत म्हटलंय. मला याची जाणीव करून दिली म्हणून त्यांना त्याची लाज वाटली आणि त्यांनी बाबांची मनोमन क्षमा मागितली.